महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचे काही तुम्हाला जे प्रश्न पडले त्या प्रश्नांचे उत्तर घेऊन आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. तर स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहे की मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचे वारंवार विचारले जाणारे प्रश्न, त्या प्रश्नांवरती आपण चर्चा करणार आहोत. जे पोर्टलवरती जे प्रश्न आहेत तेच आपण तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणार आहे. जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त कुठले काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा, जेणेकरून तुमचे जे काही अडचणी असतील त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. तर चला तर थेट मुद्द्याकडे जाऊया. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी NitinkendreVlogs नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, सौर ऊर्जा प जी पंप योजना या संदर्भात काही तुमचे प्रश्न असतील त्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण जे जे पोर्टलला जे प्रश्न आहेत तेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू की जे अनेक लोकांनी जे वारंवार विचारलेले जे प्रश्न आहेत ते आपण प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, पहिला जे प्रश्न आहे ते सौर कृषी पंप योजने म्हणजे काय, तर त्या प्रश्नाचं आपण उत्तर देऊया. तर पोर्टलवरती असं आहे की सौर कृषी पंप हा सूर्याच्या किरणापासून म्हणजे सौर ऊर्जेपासून चालणारा पंप आहे आणि मुख्यतः सोलार पॅनल, वॉटर पंप संच व नियंत्रण उपकरणे इतर आवश्यक साहित्याचा समावेश आहे. तर दुसरा प्रश्न आहे की सौर कृषी पंपाचा उपयोग काय, ते पण आपण जाणून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, सौर कृषी पंप योजनेचा उपयोग काय आहे, तर शेततळे, विहीर, बोरवेल इतर शाश्वत पाण्याचा स्रोत मधून पाण्याचा उपसा करण्याचे काम करतो तो म्हणजे सौर पंप. ठीक आहे. आणि उपसा केलेले पाणी हे पाईपलाईनद्वारे शेतीतील पिकांना देण्यास मदत होते. तर सरळ सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे सौर कृषी पंप योजनेचा उपयोग काय, तर सरळ सोप्या भाषेत जे आपल्या शेतीला पाणी देण्यासाठी सौर कृषी पंप योजनेचा उपयोग केला जातो. तर तिसरा प्रश्न म्हणजे सौर कृषी पंप हा शेततळे, विहीर, बोरवेल या संदर्भात जे पाण्याचा स्रोत आहे हे उपसा करण्यासाठी या प्रश्नाचं म्हणजे या पंपाचा उपयोग केला जातो. तर शेतकरी बांधवांनो, सौर कृषी पंप कसा काम करतो ते जाणून घेऊया. तर जो सौर कृषी पंप सौर ऊर्जेवर म्हणजे सूर्याच्या किरणापासून काम करतो. जेव्हा सूर्यकिरणे सोलार पॅनलवर पडतील तेव्हा डी सी ऊर्जा निर्माण होऊन सौर कृषी पंप कार्यान्वित होतो. पाण्याचा उपसा केला जाऊ शकतो. कृषी पंप सौर ऊर्जेवर चाल चालणार असल्यामुळे शेतकऱ्यांना दिवसा सिंचन करता येते. म्हणजेच तुम्हाला जो ही सोलार कृषी पंप योजनेचा जो काय उपयोग आहे तर ते तुम्हाला संध्याकाळी जे अडचणी असतात शेतकऱ्यांना लाईटच्या वगैरे, तर ते तुम्हाला सोडून दिवसा तुम्हाला जे पाण्याची जी व्यवस्था आहे ते करता येणार आहे. त्यामुळे तुम्हाला रात्री जाण्याची गरज नाही. तर तिसरा चौथा प्रश्न आहे, पारंपरिक विद्युत पंपापेक्षा सौर कृषी पंप अधिक उपयुक्त कसा आहे ते जाणून घेऊया. तर सौर कृषी पंप चालवण्यासाठी कोणत्याही इंधन व पारंपरिक ऊर्जाची आवश्यकता नाही. म्हणजेच म्हणजेच सौर कृषी पंप योजना चालवण्यासाठी तुम्हाला पेट्रोल, डिझेल किंवा लाईटची गरज नाही. ठीक आहे. तर एकदा स्थापित केल्यावर सौर कृषी पंप वीज किंवा इंधनाची आवृत्ती खर्च करत नाही. म्हणजेच सौर ऊर्जाचा पंप आहे, जो सौर पॅनल आहे, ते एकदा इन्स्टॉल केलं तर तुम्हाला कुठलाही खर्च येत नाही. ठीक आहे, इन्स्टॉलेशन पर्यंत पर्यंतच तुम्हाला खर्च येतो. आणि वीज कपात, कमी दाबाचा विद्युत पुरवठा, सिंगल फेज समस्या किंवा मोटार जळल्याचे प्रभावी प्रभावित होत नाही. म्हणजेच तुम्हाला single phase, double phase, light कमी जास्त असणं या संदर्भात, तुमचे ला जे मोटर जळणे अशा प्रकार तुमचे या संदर्भात होत नाहीत. तर पुढं आहे की सौर कृषी पंप दुर्गम भागात स्थापित केले जाऊ शकतात जेथे वीज खांब टाकणे कठीण आहे. म्हणजेच डोंगर भाग असेल, टेकडी भाग असेल, त्या टेकडी भागावरती जिथे लाईटचे पोल जात नाही तिथे तुम्ही सौर पॅनल उभा करून ला जे सौर कृषी पंप योजनेचा तुम्ही घेऊ फायदा घेऊ शकता. तर पुढं आहे सौर कृषी प पंपातील जे तेलाची आवश्यकता नसते, त्यामुळे पाणी आणि माती दूषित होण्याची शक्यता नसते. ठीक आहे, सौर कृषी पंपाचे संचालक अतिशय सोपे आहे, अत्यंत फायदेशीर आहे. सौर कृषी पंपामुळे आपल्याला दिवसा पाण्याचा उपसा करणं शक्य आहे. ठीक आहे, तर पुढं आहे की मागेल त्याला सौर कृषी पंपा योजना काय आहे. ज्या शेतकऱ्यांकडे शाश्वत जलस्रोत आहे आणि ज्या शेतकऱ्यांकडे शेतीच्या सिंचनाकरिता पारंपरिक पद्धतीने वीज पुरवठा नाही, म्हणजे ठीक आहे, तुमच्याकडे जर लाईटचा पुरवठा नसेल तर त्यांच्यासाठी ही योजना चांगली आहे. आणि पारंपरिक पद्धतीने वीज पुरवठा नाही अशा शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना राबवण्यात येत आहे. ठीक आहे, ही राज्यात सौर कृषी पंप स्थापित करण्यात येणार आहे, म्हणजे प्रत्येक राज्यात हे दिली जाणार आहे. सौर कृषी पंप योजने योजना राज राज्यात राबवण्यात आली आहे काय? सौर ऊर्जा पंपाचे महत्त्व लक्षात घेऊन राज्य शासनाने महाराष्ट्रात दोन हजार पंधरा पासून सौर प कृषी पंप योजना राबवण्यात आलेली आहे. आणि यापूर्वी सौर कृषी पंप योजना मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना राबवण्यात आलेली आहे. म्हणजेच या योजनेमध्ये दोन योजना आहेत, एक महाराष्ट्र शासनाची आहे आणि एक केंद्र शासनाची आहे. अशा प्रकारे तुम्ही दोन योजनेचा लाभ घेऊ शकता. तर मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा फायदा कोणाला मिळणार आहे? ठीक आहे, ज्या शेतकऱ्यांकडे पार ज्या शेतकऱ्यांकडे वीज पुरवठा नाही त्या शेतकऱ्यांना ही जी योजना आहे या योजनेचा लाभ घेता येणार आहे. महावितरणाकडे पैसे भरून प्रलंबित असलेल्या शेतकऱ्यांना प्राधान्य देण्यात येईल. ठीक आहे, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेसाठी लाभार्थ्यांना अर्ज करण्याची काय पद्धत आहे? ठीक आहे, या योजनेअंतर्गत नवीन सौर कृषी पंप मिळवण्याकरिता महावितरणातर्फे स्वतंत्र वेब पोर्टल निर्माण करण्यात आलेले आहे आणि त्या वेब पोर्टलवरती तुम्हाला त्या लिंकवरती जाऊन अर्जदारास ए वन अर्ज ऑनलाईन भरायचा आहे. सादर अर्ज अगदी साध्या व सोपा असून अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे अपलोड करावीत. तर तुम्हाला अर्ज कसा भरायचा ते आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ते चेक करू शकता अर्ज कसा भरायचा आहे ते. तर पुढचा प्रश्न आहे की या योजनेअंतर्गत अर्जासोबत कोणती कागदपत्रे तुम्हाला जोडायची आहे. ठीक आहे, तर हे पण आपण सांगितलेलं आहे, ते पण आपण एकदा परत एक्सप्लेन करू. ज्या शेतकऱ्यांकडे असलेल्या शेतीचा सातबारा जलस्रोताची नोंद असणं आवश्यक आहे. म्हणजेच मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला विहीर आणि बोर आणि पाईपलाईनची नोंदणी तुमच्या सातबारावरती असणं खूप गरजेचं आहे. आधार कार्ड, जातीचं प्रमाणपत्र असणं खूप गरजेचं आहे. याची सत्यप्रत आवश्यक आहे. अर्जदार स्वतः शेत जमिनीचा एखादा एकटा मालक नसेल तर हिस्सेदाराचं प्रमाणपत्र ना हरकत प्रमाणपत्र देणे बंधनकारक आहे. आणि पाण्याचा स्रोत डार्क झोनमध्ये असल्यास भूजल सर्वेक्षण विभागातर्फे ना हरकत प्रमाणपत्र बंधनकारक आहे. व्यतिरिक्त संपर्काकरिता ग्राहकांचा मोबाईल क्रमांक, ईमेल पत्ता, पाण्याचा स्रोत व त्याची खोलीची माहिती अर्जाद्वारे भरणं आवश्यक आहे. म्हणजे तुमच्या विहिरीचं पाणी किती खोल आहे, पाणी किती असतं ते पण तुम्हाला टाकणं खूप गरजेचं आहे. अर्ज केल्यानंतर अर्जाची माहिती कशी मिळते, ठीक आहे, तर लाभार्थी अर्जदाराने ऑनलाईन अर्ज सादर करताना अर्जदारास त्यांचे मोबाईल क्रमांक, लाभार्थी क्रमांक इतर एस एम एसद्वारे कळवण्यात येईल. तसेच टप्प्याने अर्जाची सद्यस्थिती तुम्हाला पाहता येईल. मोबाईल क्रमांकावर एस एम एसद्वारे कळवण्यात येईल. त्या व्यतिरिक्त अर्जदारास वेब पोर्टलवर जाऊन लाभार्थी क्रमांकाच्या आधारे सद्यस्थिती पाहता येईल. म्हणजेच तुमच्या जे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचं स्टेटस पाहण्यासाठी तुम्हाला कसं चेक करायचं आहे ते आपण व्हिडिओ दाखवलेला आहे, ते जाऊन तुम्ही नक्की एकदा पहा. आपल्या चॅनलवरती तसा पण व्हिडिओ आहे. आणि तर सदर योजनेकरिता तुम्हाला किती पैसे भरावे लागणार आहेत हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. सदर योजनेमध्ये भाग घेण्यासाठी सर्वसाधारण गटाच्या लाभार्थ्याकडून कृषी पंप योजनेकरिता दहा टक्के रक्कम व अनुसूचित जमातीसाठी लाभार्थ्याकडून सौर कृषी पंप योजनेकरिता तुम्हाला पाच टक्के एवढी रक्कम भरावी लागणार आहे. ठीक आहे, तर पुढचा प्रश्न आहे, सदर योजनेकरिता कृषी पंपाची जलक्षमता निर्धारित करावी का? तर या योजनेअंतर्गत अडीच एकरपेक्षा अडीच एकरपर्यंत जमीनधारक शेतकऱ्यांना तीन अशक्ती क्षमतेचा व दोन ते पाच एकरपर्यंत शेतकऱ्यांना पाच एच पीचा जो प पंप आहे ते देण्यात येईल. आणि पाच एकरपेक्षा दहा जास्त शेतकरी म्हणजे जमिनीचा मालक असेल तर त्याला सात एच पीचा जो पंप आहे ते देण्यात येणार आहे. हे पण आपण एक्सप्लेन करून सांगितलेलं आहे. तर सौर कृषी पंपाचे फायदे काय आहेत ते एकदा जाणून घेऊया. शेतकऱ्यांना दिवसा सिंचन करणं शक्य होणार आहे. वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे कमी विजेच्या दाबामुळे तुमची सिंगल फेसमुळे सिंचनावर होणारा परिणाम होणार नाही. विजेच्या किंवा डिझेलचा वापर नसल्यामुळे वीज बिलाचा डिझेलचा खर्च होणार नाही. कमीत कमी जे खर्च आहे तो होणार आहे. विजेची तार तुटून पोल पडून विद्युत अपघात ठोक धोका टळणं आहे. पर्यावरणाचा जो समतोल राखण्यास मदत होणार आहे. तर अशा प्रकारे खूप प्रश्न आहेत, जेवढे सांगाल तेवढे कमीच आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काय प्रश्न असतील तर ते कमेंट करून नक्की सांगा. अर्जासंबंधात असतील, तुमच्या पेमेंट संदर्भात असतील किंवा इतर तुमच्या कुठल्याही संबंधात असतील अर्जाच्या संदर्भात, तर तुम्ही ते कमेंट करून सांगा. चला तर भेटूया शेतकरी बांधवांनो, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सोलार कृषी पंप योजनेचे एक नवीन व्हिडिओ घेऊन. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.